Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
rasayani व khalapur पोलीस ठाणे हद्दीतून दोन कुख्यात गुन्हेगार आरोपींकडून दोन पिस्तूल आणि काडतुसे जप्त. स्थानिक गुन्हे शाखा raigad ची धडाकेबाज कारवाई. दिनांक 6/8/2024 रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार राजेश पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की एक इसम मौजे खाणे आंबिवली rasayani या ठिकाणी अग्निशस्त्र विक्रीकरिता येणार आहे. सदरची खबर मिळताच राजेश पाटील यांनी पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखा यांना माहिती दिली. बाळासाहेब खाडे यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, सहाय्यक फौजदार राजेश पाटील, सहाय्यक फौजदार प्रसाद पाटील, पोलीस हवालदार यशवंत झेमसे, पोलीस हवालदार सुधीर मोरे, पोलीस हवालदार राकेश म्हात्रे, पोलीस कर्मचारी यांचे पथक तयार करून त्यांना स्वतःची दक्षता घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. सदर पथक सदर घटनास्थळी जाऊन मिळालेल्या वर्णनाच्या इसमावर पाळत ठेवण्यात आली. रात्री 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास एक इसम पिल्लई हायस्कूलच्या गेटसमोर कोणाची तरी उभं राहून वाट पाहत असल्याचं दिसून आलं. सदर इसमास सदर पथकाने नाव विचारलं असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला ताब्यात घेण्यात आलं असता त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसं मिळून आली. सदर पथकाने सदर घटनास्थळी दोन पंचांना बोलावून सदर इसम, त्याच्याकडील पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे पंचनाम्यान्वये ताब्यात घेण्यात आले. सदर इसमाविरोधात rasayani पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 174/2024 कलम 3, 25 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपासकामी सदर इसमास अटक करण्यात आली आहे. अटक आरोपीचे नाव आणि पत्ता: निखिल रवींद्र जाधव, वयवर्ष 27, राहणार दत्ता अपार्टमेंट, मोहपाडा, khalapur, मुळगाव, रत्नागिरी. वर नमूदप्रमाणे कारवाई झाल्यानंतर सदर आरोपीकडून माहिती प्राप्त झाली की त्याच्या ओळखीचा इसम नामे मुन्ना राजबली दुबे, राहणार नवी मुंबई, मूळ राहणार बिहार, याच्याकडे देखील एक पिस्तूल असून तो khalapur नाका या ठिकाणी विक्रीकरिता आलेला आहे आणि त्याचे वर्णन दिलेलं आहे. सदर पथकाने khalapur फाटा येथे सापळा रचून सदर इसमावर पाळत ठेवण्यात आली. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास सदर इसम khalapur फाटा येथे दिसून आला. त्याला शिताफीने ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस मिळून आले. सदर पथकाने दोन पंचांना बोलावून पंचनाम्यान्वये सदर इसमाकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, 3 जिवंत काडतुसे ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात khalapur पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 339/24 कलम 3-25 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपासकामी अटक करण्यात आली. सदर आरोपींचा पूर्व गुन्हेगारी पार्श्वभूमी पडताळून पाहिली असता आरोपी नामे मुन्ना राजबली दुबे याच्यावर नेरूळ पोलीस ठाणे नवी मुंबई येथे गुन्हे रजिस्टर नंबर 417/2016 कलम 302, 397, 120 बी 34 भादवीसह 3, 25, 27 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे 2 नेरूळ पोलीस ठाणे नवी मुंबई येथे गुन्हे रजिस्टर नंबर 402/2017 कलम 302, 34, 120 बी भादवीसह 3, 25, 27 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे 3 तुर्भे पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 150/2010 कलम 302, 120 बी 34 भादवीसह 3, 25 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे 4 तुर्भे पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 151/2011 कलम 302, 120 बी 34 भादवीसह 3, 35 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे असे 3 खुनाचे गुन्हे दाखल आहेत. सदरचे गुन्हे अग्निशस्त्राने गोळ्या झाडून केलेले आहेत. 5 दहिसर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 98/2023 कलम भादवीसह 4, 25 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे. नौपाडा पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर मुंबई पोलीस अधिनियम 1951चे कलम 135, 4, 25 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, परी पोस्ई किरण नावले, सहाय्यक फौजदार राजेश पाटील, सहाय्यक फौजदार संदीप पाटील, सहाय्यक फौजदार प्रसाद पाटील, पोलीस हवालदार यशवंत झेमसे, पोलीस हवालदार सुधीर मोरे, पोलीस हवालदार राकेश म्हात्रे आणि सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस अक्षय पाटील यांनी गुन्ह्याच्या तपासात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. Maharashtra Majhaकरिता संपादक jagdishdagade, rasayani.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.